हॅलो MPSC aspirant, जसं की तुम्ही मागं बघू शकता 73वी घटना दुरुस्ती 1992 यावर मी एक व्हिडिओ बनवत आहो आणि त्याच्यावर नाही का नेहमीच दरवर्षी MPSC राज्यसेवा कंबाईन ग्रुप C कोणतीही परीक्षा असो त्याच्यात एक तरी प्रश्न येतोच. तर आज बघा तुम्ही तो टॉपिक तुमचा एकदम कलमा असो किंवा कोणते पॉईंट असो सर्व काही क्लिअर होणार. आणि हे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटेल नक्कीच की 73वी घटना दुरुस्ती आज कंप्लीट आणि क्लिअर झाली. आणि याच्यावर जर कधीही प्रश्न आला तर तुमचा सुटणार म्हणजे सुटणार, कारण मी याच्यावर सोबत PYQ आणि सोबत ट्रिकसुद्धा दिलेली आहे. तर बघा हा टॉपिक पंचायत व्यवस्थेला घटनात्मक दर्जा दिला होता या 73व्या घटना दुरुस्ती 1992 आणि लोकसभा संमती याला कधी मिळाली होती तर 22 डिसेंबर 1992. तसेच राज्यसभेत संमती कधी मिळाली होती? पहिले लोकसभेत मिळत असते, नंतर राज्यसभेत. तर राज्यसभेत मिळाली होती 23 डिसेंबर 1992. राष्ट्रपतीची स्वाक्षरी कधी झाली होती तर 20 एप्रिल 1993. कायदा कधीचा आहे? आपल्याला खूप वेळा प्रश्न आलेला आहे या प्रश्नावर, या पॉईंट दुरुस्तीचा कायदा कधीचा आहे तर तो कायदा आहे 24 एप्रिल 1993. तर कायदा नक्की लक्षात ठेवा, कारण याच्यावर खूप वेळा प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, अनुसूची समाविष्ट. तर 11वी अनुसूची समाविष्ट करण्यात आलेली आहे. भाग कोणत्या भागात आहे असा प्रश्न सुद्धा आलेला आहे. 73वी घटना दुरुस्ती या या भागात आहे, तर तो भाग कोणता आहे तर भाग 9. त्याच्यानंतर कार्यात्मक बाबी किंवा विषय किती आहे याच्यात तर 29 विषय आहे, 29 विषयाचा समावेश आहे. कोणत्या राज्यास लागू नाही आहे हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे, अशा परीक्षेला आलेला आहे. तर कोणत्या राज्यात हा 73वी घटना दुरुस्ती कायदा लागू नाही, तर याची एक आपण ट्रिक बनवलेली आहे, कारण 4-4 राज्य आहे, तर हे लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल. तर बघा पहिले राज्य बघून घ्या, नंतर ट्रिक सांगतो तुम्हाला. मेघालय, त्याच्यानंतर मणिपूर, मिझोराम, नागालँड. तर याची ट्रिक्स आपल्याला अशी बनवता येईल, मेघाची मम्मी नागालँडला गेली, मेघाची मम्मी नागालँडला गेली. ठीक आहे. तर त्याच्यानंतर किती वयोमर्यादा पाहिजे याच्यात? 73व्या घटना दुरुस्तीनुसार एखादा जर व्यक्ती निवडणूक लढवत असेल तर त्याला किती वयोमर्यादा किती असावी तर 21 वर्ष असावी. मात्र जर एखादा व्यक्ती मतदान करत असेल तर त्याला 21 वर्ष लागत नाही, त्याला 18 वर्ष लागतात. हे एक पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य कोणतं आहे हा सुद्धा प्रश्न आलेला आहे PYQ. तर त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, प्रातिनिधिक लोकशाहीचे रूपांतर कशात केले तर सहभागिक लोकशाहीमध्ये. सहभागिक हे लक्षात ठेवा शब्द, सहभागिक लोकशाही.
त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, कोणत्या कलमास व्यावहारिक आकार दिला. हे कलम सुद्धा आपल्याला मार्गदर्शक तत्वात सुद्धा विचारते आणि इकडे सुद्धा विचारते. तर ते कोणतं कलम आहे? तर कलम 40. कलमा कोणत्या आहे आणि तरतुदी काय आहे त्यातल्या, त्याच्यामधल्या 243 मध्ये व्याख्या दिलेली आहे. हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण पहिला पॉईंट सर्वांनाच लक्षात राहते, व्याख्या. दुसरा पॉईंट आहे कलम 243 ए. ए मध्ये काय असते? तर आपलं गाव लक्षात ठेवा. ए म्हणजे आपलं गाव म्हणजे ग्रामसभा असं लक्षात राहू शकते. त्याच्यानंतर 243 बी, बी म्हणजे बेस, बेस लक्षात ठेवा, कारण पंचायतीची स्थापना कोणत्या बेस एक बेसवर झालेली आहे पंचायतीची स्थापना, म्हणून बेस लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सी, सी पंचायतीची रचना, एक चेअर लक्षात ठेवा सी मधून. सी जर असेल तर चेअरपर्सन एखादा असेल तर ते एखाद्या गोष्टीची रचना करू शकते, म्हणून सी म्हणजे पंचायतीची रचना. त्याच्यानंतर डी, डी म्हणजे काय? तर 2-3 गोष्टी लक्षात ठेवू शकतो आपण. एक तर डॉटर ठेवा, नाहीतर देवी ठेवा, नाहीतर दाबलेल्या लोकांचं जे आरक्षण असतं ते लक्षात ठेवा, कारण इथं जागाच्या आरक्षणामध्ये महिलांना 33% आरक्षण दिलेलं आहे, SC STला दिलेलं आहे, म्हणून दाबलेल्या लोकांचं आरक्षण किंवा देवी आणि डॉक्टरवरून आपल्याला 33% महिलाचं आरक्षण असं लक्षात ठेवता येते. त्याच्यानंतर ई, ई म्हणजे एकतर एक्सपायरी लक्षात ठेवा. हे जे ग्रामसभा आहे त्याची काहीतरी एक्सपायरी असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्याची एक्सपायरी असेल तर 5 वर्षाचा कालावधी असतो ना, तर त्याच्यानुसार एक्सपायरी लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर एफ, एफ म्हणजे अपात्रता, अपात्रता त्याला आपण फेल म्हणू शकतो, फेल म्हणजेच अपात्रता. ठीक आहे. त्याच्यानंतर जी, जी म्हणजे काय? 243 जी, तर ग्राम अधिकार लक्षात ठेवा. ग्राम अधिकार इथे दिलेला आहे अधिकार व जबाबदाऱ्या, तर ग्रामचा अधिकार, ग्राम म्हणजे गाव, गावाचा अधिकार. ठीक आहे. त्याच्यानंतर एच, कर लावण्याचा अधिकार, त्यानेच आपण म्हणतो हाय टॅक्स, हाय टॅक्स म्हणू शकतो, म्हणून कर लावण्याचा अधिकार. त्याच्यानंतर I, I म्हणजे सर्वांना सर्व सर्व येऊ शकते इन्कम कमिशन, कारण वित्त आयोग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे जनरल ऑडिट, लेखाचे लेखा परीक्षण, जनरल ऑडिट हे आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये चांगलं आहे. त्याच्यानंतर के, के मध्ये आहे लोक निवडणुकाच्या टायमाला खूप कचरा करतात, तर त्याच्यानुसार कचरा लक्षात ठेवा, निवडणुकीच्या टायमाला कचरा करतात, म्हणून 243 के मध्ये निवडणुका. 243 एल, एल म्हणजे इथं संघराज्य क्षेत्राला लागू आहे, लागू लक्षात ठेवा, लागू याच्यावरून एल. त्याच्यानंतर 243 एम, एम म्हणजे ठराविक क्षेत्रास लागू नाही तर मान्यच नाही असं म्हणायचं, लागू नाही म्हणजे मान्यच नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर एन, कायदे पंचायती अस्तित्वात राहणे, न्यू कायदे असं लक्षात ठेवू शकतो आपण, न्यू कायदे अस्तित्वात राहू शकते. आणि त्याच्यानंतर ओ, ओ म्हणजे ऑर्डर, ऑर्डर जज करतो, तर त्याच्यानुसार आपल्याला सांगता येते निवडणुकात न्यायालयीन हस्तक्षेप नाही, म्हणून ह्या कलमा अशा लक्षात राहू शकतात. मी याच्यावर काही PYQ घेतलेले आहे, तर ते तुम्ही बघा याच्यानुसार सुटते का. ठीक आहे, बंद कर जरा. तर बघा मी काही प्रश्न घेतले आले आयोगाचे जे 2024ला आलेले आहे, ते प्रथम सांगतो मी तुम्हाला, पहिले सांगतो. तर बघा पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 ई प्रमाणे प्रत्येक गाव ग्रामपंचायत त्या त्या वेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल तर रिकामी जागा 5 वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. खाली 4 ऑप्शन दिसत आहे, त्याच्यातलं आपल्याला 3 नंबरचं ऑप्शन असं सांगता येईल की ते बरोबर आहे, कारण तिची पहिली जी बैठक असते तिथून ते तिचा कालावधी धरला जाते समजा. तर बाकीचे ऑप्शन तुम्ही वाचा व्यवस्थित.
त्याच्यानंतरचा प्रश्न बघा 2024चा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद केली आहे? आपण म्हटलेलं दाबलेल्या लोकांचं आरक्षण किंवा देवी किंवा डॉटर हे गोष्टी आपण सांगितल्या इथं, डॉटर जागाचं आरक्षण, तर 243 डी मध्ये प्रश्न सुटला असता हे पण. त्याच्यानंतरचा 2024चाच प्रश्न बघा, 24 एप्रिल 1993 रोजी कोणत्या घटना दुरुस्तीस मंजुरी देण्यात आली? 24 एप्रिल इथं सांगितलं आपण 73वी घटना दुरुस्ती, हा प्रश्न सुटला असता. खूप सारे प्रश्न आलेले आहे, मी काही प्रश्न घेतलेले आहे. 73व्या घटना दुरुस्ती कायद्याने भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायत राज व्यवस्थेची घटनेत भाग 9 समाविष्ट करण्यात आलेला आहे. भाग 9 सांगितलं, बरोबर आहे. 74 घटना दुरुस्ती हा प्रश्न मी 74 घटना दुरुस्तीत घेतो, पण हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहे, हे लक्षात ठेवता तुम्ही. त्याच्यानंतर कोणत्या राज्यांना 73व्या घटना दुरुस्ती तरतुदीपासून सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे सूट देण्यात आलेली आहे म्हणजे कोणत्या राज्यांना लागू नये, हे 4 राज्य सांगितले आपण. ट्रिक्स काय सांगितली होती, तर मेघाची मम्मी नागालँडला गेली, झाली असते, हे प्रश्न सुटला असता. तर बघा दुसरा प्रश्न बघा, ग्रामसभा. ग्रामसभा आपण सांगितलेलं आहे, आपली ग्रामसभा ए मध्ये. त्याच्यानंतर पंचायतीचा कार्यकाल, कार्यकाल आपण सांगितलेला आहे एक्सपायरी म्हणजे ई, तर पंचायतीचा कार्यकाल ई म्हणजे 243 ई मध्ये येते. त्याच्यानंतर पंचायतीच्या निवडणुका, निवडणुका झाल्याच्या नंतर लोक कचरा खूप करतात म्हणून तिथं के. त्याच्यानंतर पंचायतीचे लेखापरीक्षण ऑडिट म्हटलं होतं आपण, नाही जनरल ऑडिट, तर जे मध्ये येते हा सुद्धा प्रश्न. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न योग्य कथने ओळखा असा आहे. आणि मिझोराम, मेघालय, नागालँड या राज्यांना 73वी घटनादुरुस्ती लागू होत नाही, दिलेला आपण नाही होत, बरोबर आहे. 73वी घटनादुरुस्तीची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश इथं सांगितलेलं आहे, तर हा सुद्धा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतर कायद्यानुसार पंचायत राज व्यवस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा पाहिजे, निवडणूक लढवण्यासाठी म्हणत आहे तर 21 पाहिजे. आणि जर एखादा व्यक्ती मत करत असेल, मतदान देत असेल तर त्याला 18 वर्ष पाहिजे. तर हा प्रश्न सुद्धा सुटला असता. तर मी काहीच प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला जेणेकरून व्हिडिओ लॉंग होणार नाही आणि मुलांना बोर होणार नाही, म्हणून मी काही प्रश्न घेतले आणि काही प्रश्न सोडून दिले. ते तुम्ही नाही का एकतर 21,000 मधून किंवा किशोर लवटेच्या 27,000 मधून पाहू कव्हर करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि टॉपिक आवडला असेल आणि असं वाटत असेल की येणाऱ्या कंबाईनमध्ये याच्यावर एक मार्क आला तर आमचा फिक्स होणार, तर नक्की व्हिडिओ नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.